प्रत्येक वेळी पांडुरंगाचं जेव्हा दर्शन घेतलं जातं तर आपण पाहतो की पांडुरंगाच्या ज्या डोक्यावरती आहे किंवा मग मस्तकावरती चंदनाचा आणि अबीर बुक्क्याचा जो टिळा आहे तो टिळा लावला जातो. तर यामागचं नेमकं कारण काय किंवा विठ्ठलाच्या कपाळावरती चंदनाचा टिळा का लावला जातो? त्याच्यावरती एक काळ्या रंगाचा टिळा दिला जातो. तो काळ्या रंगाचा टिळा देखील का लावला जातो, तो टिळा म्हणजे काय हे तुम्हाला जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्कीच पहा. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजेच पंढरीचे पांडुरंग किंवा विठोबाराय, तर यांच्या दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक भक्त यांच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येतात. खूप जास्त गर्दी असल्यामुळे त्यांना रांगेमध्ये उभं राहून देवाचं दर्शन घ्यावं लागतं आणि ते रात्रभर रांगेमध्ये उभे राहतात. काही जणांना तर एक रात्र दोन रात्र अशा बराच वेळ रांगेमध्ये उभं राहावं लागतं. त्यावर विठ्ठल भगवान असे म्हणतात की मी या लोकांच्या दर्शनासाठी इथे युगे अठ्ठावीस म्हणजे अठ्ठावीस युगांपासून उभा आहे. मी त्यांची प्रतीक्षा करतो आहे, पण ते लोक माझ्या दर्शनासाठी प्रतीक्षा करत आहेत आणि हे मला अजिबात मान्य नाही. पण त्याला मी काहीच करू शकत नाही, कारण लाखो भक्त माझ्या दर्शनासाठी येतात, त्यामुळेच त्यांना रांगेत उभे राहून माझ्या दर्शनाची प्रतीक्षा करावी लागते. म्हणूनच पंढरीचा राजा ज्या भक्तांना रांगेत उभे राहून प्रतीक्षा करावी लागते तो अपराध नष्ट करण्यासाठी पंढरपूरच्या मंदिरामध्ये रात्री झाडू मारला जातो आणि जिथे जिथे भक्त उभे असतात त्या ठिकाणची माती एकत्रित जमा केली जाते आणि ती माती नंतर चाळली जाते. माती चाळून झाल्यानंतर त्यामध्ये चंद्रभागेचं पाणी आणि त्यामध्ये थोडासा अबीर मिश्रित केला जातो. हा संपूर्ण अबीर आणि त्या विठ्ठल भक्ताच्या पायाची माती मिळून विठ्ठलाच्या कपाळावरती अगोदर चंदनाचा टिळा लावला जातो आणि त्यावरती हा माती चाळून झालेला अबीराचा टिळा सुद्धा लावला जातो. त्यामुळे खरंच आपला पंढरीचा राजा किती कैवारी आहे, किती मायाळू आहे आणि तो जगाचं पालन करणारा खरंच भक्ताच्या पायाची माती आपल्या कपाळाला लावतो. एवढा श्रेष्ठ पंढरीचा वारकरी किंवा आपला पंढरीचा मालक म्हणजेच साक्षात विठोबाराय आहे. जगाच्या पाठीवर कुठल्याही देवतेला आपल्या भक्ताच्या पायाची माती लावली जात नाही, कारण भक्त हा देवाच्या पायावरती मस्तक ठेवण्यासाठी गेलेला असतो. पण जो वाट रांगेत वाट बघण्यासाठी जो काही वेळ लागलेला आहे तो अपराध नष्ट व्हावा म्हणून जगाच्या मालकाने म्हणजेच पंढरीनाथाने आपल्या भक्ताच्या पायाची माती आपल्या मस्तकाला लावली. एवढा महान असा आपला पंढरीचा राजा आहे. आणि ही जी प्रथा आहे ती वर्षभरामध्ये म्हणजेच वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस अविरतपणे चालू जाते.
दररोज पंढरीनाथाचा अभिषेक झाल्यानंतर ही पूजा करण्याची पद्धत आहे किंवा टिळा लावण्याची जी प्रथा आहे ती अविरतपणे चालू आहे. आषाढी एकादशीनुसार किंवा मग वारीसाठी लाखो भक्त पंढरपूरमध्ये येतात, तरी सुद्धा त्यांच्या पायाची माती झाडली जाते आणि पंढरीनाथाला याचा टिळा लावला जातो. यावरूनच आपल्या देवाचे किती महानत्व आहे किंवा आपला खरंच दिनाचा कैवारी पंढरीनाथ याची महानता यावरून आपल्याला दिसून येते.